हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
घोगऱ्यांचं गरुड पाटला बैलाची इशीत मी भांडणं बघितलेली आहे ती तुम्हाला बघायला मिळालं नाही, बैलच नाही ती आता. आता आलं ट्रॅक्टर. काय तडाखा होता आणि काय ऐकताय का? शहाजी बापून बैला पुढं नाचाय उषा चव्हाण आणली होती. हात म्हटलं झाडून म्हणलं. आणि ती पिशवी होती, पिशवीत मेवा. ए बापू म्हणलं नाही नाही पिशवी माझ्याकडे, मी मेवा काढायचो, उषा चव्हाण असा टाकायची, ती ठेक्यात नाचायची, मेवा टाकायची, एवढा एवढा मी होतो. काय आमची जोड गाजली बावड्यात. सकाळी शंकर बावडी घेतली, इकडे म्हटले इकडे कान पिरगळ नालायक, पुन्हा असले उद्योग करायचे. तू हुशार आहे ना, बुद्धिमान आहे, असलं अजिबात चालणार नाही. नाही सर चुकलं म्हटलं, बघायला गेलो आपली गंमत म्हणून केलं भाऊ म्हटलं, मला घातलं काय कळत. जीवनात कोणती गोष्ट करताना माणसानं हृदयाच्या काळजापासून नाही बीबीच्या देठापासून केल्यानंतर कोणतीच गोष्ट जगाच्या पाठीवर अवघड नाही. आणि यापुढे या ठिकाणी शंकरभाऊच्या स्मृतीला जर अभिवादनच खऱ्या अर्थानं आपल्याला करायचं असेल तर हर्षवर्धन पाटलांच्या नेतृत्वाची वात ही पणती तेव्हा तुम्हाला ठेवावी लागणार आहे सर्वांना. जास्त बोलत नाही, जाता जाता एवढंच सांगतो की हा संवाद सगळीकडे गाजला. मी पाहुणा यांचा, हर्षवर्धन भाऊची आत्या माझी भाऊजाई आणि माझ्या घराजवळच राहायला. माझं बाळपण माझ्या आईजवळ कमी गेलं, पण ह्या माझ्या भाऊजाईजवळ बाळपण जादा गेलं. ती माहेरला इकडं बावड्याला निघाली का मी शाळेतनं पळून कधी यायचो, एसटीत बसायचो, तिला सुद्धा कळत नव्हतं. मी तिच्याबरोबर ललिता काके काके मी येणार आहे, मी येणार बावड्याला, कारण इथे श्रीमंत होती, त्यावेळी आमचं सगळं बिगडा बिगड होती. काकी या घरात चांगलं होतं, पण इकडं आमच्या घराचं बिघडल्यानं हे तर टांगा बसाय मिळायचा, खायला चांगलं मिळायचं, फळं मिळायची, आजोबाचं लाडू बिडू पंढरपूर आणलेलं खायला मिळायचं. चला जाऊ पडायचं, पोरं खेळाय किती. अक्कलपिता, कुमोदिनी, विलास, अनिल आप्पा, पंडित, हशुभाऊ, सगळी 30-40 पोरं यांच्या घरात. आणि त्यामुळे इथं माझं जीवनाचं बऱ्यापैकी लहानपण गेलेलं आहे. घोगऱ्यांचं गरुड पाटला बैलाची इशीत मी भांडणं बघितलेली आहे ती.
तुम्हाला बघायला मिळालं नाही, बैलच नाही ती आता. आता आलं ट्रॅक्टर. काय तडाखा होता आणि काय ऐकताय का? शहाजी बापून बैला पुढं नाचाय उषा चव्हाण आणली होती. हात म्हटलं झाडून म्हणलं. आणि ती पिशवी होती, पिशवीत मेवा. ए बापू म्हणलं नाही नाही पिशवी माझ्याकडे, मी मेवा काढायचो, उषा चव्हाण असा टाकायची, ती ठेक्यात नाचायची, मेवा टाकायची, एवढा एवढा बी होतो. काय आमची जोड गाजली बावड्यात. सकाळी शंकर बावडी घेतली, इकडे म्हटलं इकडे कान पिरगळ नालायक, पुन्हा असले उद्योग करायचे. तू हुशार आहे ना, बुद्धिमान आहे, असलं अजिबात चालणार नाही. नाही सर चुकलं म्हटलं, बघायला गेलो आपली गंमत म्हणून केलं भाऊ म्हटलं, मला काय यातलं काय कळत. जीवनात कोणतीही गोष्ट करताना माणसानं हृदयाच्या काळजापासून नाही, बीबीच्या देठापासून केल्यानंतर कोणतीच गोष्ट जगाच्या पाठीवर अवघड नाही.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.